नमस्कार, मी रवीना मालुसरे. News 24 तास मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण आपल्या घरीच थांबा. तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लॉकडाऊनच्या काळात महाड तालुक्यातील ग्रामपंचायत तेटघर व ग्रामपंचायत आचोळीतर्फे आरोग्य व स्वच्छतेबाबत विशेष दक्षता घेण्यात आलेली आहे. तेटघर ग्रामपंचायतच्या सरपंच रक्षा मोरे, उपसरपंच रवींद्र पालांडे, ग्रामसेवक भाविका कदम, आशासेविका सुचिता मोरे, अंगणवाडी सेविका मनीषा पालांडे, सदस्य एकनाथ गोलावडे, तसेच आचळोली ग्रामपंचायतचे सरपंच विवेक पालांडे, उपसरपंच अतिथी सावंत, ग्रामसेवक उद्धव केदार, आशासेविका सपना पार्टे, सदस्य धनश्री जंगम यांच्यासह सर्व सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष दक्षता घेतलेली आहे. न्यूज 24 तास मराठीसाठी सचिन पवार, माणगाव, रायगड.
माझं नाव रक्षा रमेश मोरे, ग्रामपंचायत टेटघर, मी सरपंच आहे. करोनाची दक्षता घेतली. आम्ही गावोगावी घरोघरी फवारणी केली कीटकनाशकाची, तसेच घरोघरी जाऊन दवंडी पेटवली आणि एका माणसामध्ये किती अंतर ठेवा ही दक्षता दिली. तसेच सॅटर्डेने हात धुवा वारंवार ही लोकांना आम्ही सूचना दिली.
मी रवींद्र दामोदर पालांडे, उपसरपंच, ग्रामपंचायत तेटघर. कोरोना संदर्भात ग्रामपंचायत टीम त्यांच्यासोबत अंगणवाडीच्या सेविका, अशा सेविकांना घेऊन गावोगावी घरोघरी जाऊन आपल्या कीटकनाशकाची आणि कोरोनाबाबतची प्रबोधन केला. किती अंतर ठेवायचा, एकत्र एकत्र सर्व येऊ नये, एकत्र कुणी बसू नये, आपला अंतर एक मीटरचा 3 फुटाचा अंतर असावा आणि बाहेर गेल्यास सॅनिटायझर लावून साबणाने हात धुवावा, अशा स्वरूपाचा प्रबोधन केला. गावामध्ये 2 वेळा आपण फवारणी केलेली आहे कीटकनाशकाची.
आणि मुंबईच्या चाकरमानी इतर कोण येत असतील तर आशा सेविकाच्या मार्फत आम्ही पंचायत गणाला, पंचायत समितीला तशा स्वरूपाचं कळवा अशा सूचना आशा सेविकांना आम्ही दिलेल्या आहेत.
मी ग्रामपंचायत सदस्य नयन नकुल पालांडे. आम्ही कोरोनाबद्दलची माहिती दिली, सर्व लोकांना सांगितलं की नसेल जर सॅनिटायझर तुमच्याकडे तर स्वच्छ घरी असलेल्या साबणाने हात धुवा, वारंवार हात धुवा. कुठूनही बाहेरून आलात तरी कोणत्याही व्यक्तीला स्पर्श करायचा नाही, कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही आणि जमावबंदी जास्त शक्यतो टाळा. बाहेरून आलेल्या लोकांचं आम्ही अनिवार्य हे केलं की त्यांची दक्षता घेतली. आलेल्या लोकांची माहिती आशा सेविकांना देऊन त्यांची तपासणी करून सगळं काही व्यवस्थित ठेवून जे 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 लोक आले त्यांना आम्ही पूर्ववत माहिती देऊन कशा प्रकारे त्यांना ठेवून नंतर त्यांचं सगळं केलं आणि बस आम्ही आळा घातलेला आहे. आमच्याकडे शक्यतो असं कोणी नाही की काय म्हणजे जास्त प्रकार असे आढळून बिढळून असं काही नाही. लोकांना भरपूर आम्ही हे केलेलं आहे. आम्ही फवारणी झाली आमच्याकडे, स्वच्छता पाळा, घरात स्वच्छता ठेवा, सगळं असं.
माझे नाव सुचिता सुनील मोरे, आशा सेविका तेटघर, PSC Pachad, sub centre नाते. मी आशा सेविका आहे. मी गावामध्ये कोरोनाची कोणती लक्षणे आहेत ती पहिली पटवून दिली. सर्दी, खोकला, ताप, श्वास घ्यायला त्रास अशी लक्षणे कोरोनाची असतात. कोरोना हा एक विषाणू आहे, तो कुठूनही कोणाला समजा सर्दी खोकला झाला असेल त्यातून दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतो. ते वारंवार पहिले 40 सेकंद हात धुतले पाहिजे. हात धुण्याच्या पद्धती त्यांना सांगितल्या 6 स्टेजनी. परत त्यांना म्हणजे फवारणी झाली गावामध्ये, आम्ही स्वतःहून केली. परत जनजागृती केली की कमीत कमी 1 मीटरचा अंतर ठेवला पाहिजे दोन व्यक्तीमध्ये. आणि तो एखाद्याला जर झाला असेल कोरोना तर त्याच्या शिंकल्यातून किंवा खोकल्यातून ते जंतू बाहेर येऊन ते आपल्याला त्याचा होऊ शकतो प्रादुर्भाव.
माझं नाव श्रीमती मनीषा मनोहर पालांडे. मी अंगणवाडी सेविका आहे, गाव तेटघर. आणि ह्या कोरोनाबाबत ऐकल्यावर इथे पण ग्रामसेवक बाई, सरपंच हे आमची टीम तयार करून त्यांनी माहिती दिली. त्या दिवशी लांब लांब बसून असं सगळ्यांना सांगितलं की बाबा व्यवस्थित गावात पण माहिती द्या आणि 2-2 4-4 दिवसांनी कळवत जा की बाबा असं आम्ही येत जाणार आहे सारखं, कोणी आलं तर सांगा आणि त्याची माहिती घ्या. अशा सेविका नेहमी वारंवार फोनवर एकमेकाशी कॉन्टॅक्ट करत होतो आम्ही. सरपंच, उपसरपंच हे सगळे जागेच होते. सगळे कोण आलं तरी त्यांच्याकडे संपर्क साधायचा किंवा बोलण्याचं सांगायचं ते त्यांना काय कुठे मार्क दिलेला आहे का, पण कोणाला काही नाही. असं सगळे चांगले आहेत, सगळे स्वच्छता करा, व्यवस्थित आहे, गाव चांगलं आहे, इथं तसं सगळं चांगलं आहे.
नमस्कार, मी उद्धव सखाराम केदार, ग्रामसेवक, ग्रामपंचायत आचळोली. ग्रामपंचायत आचळोलीमध्ये जे आपले वैश्विक महामारी पूर्ण जगावर प्रसिद्ध जे महामारीचं संकट उद्भवलेलं आहे, त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीमार्फत गावामध्ये बॅनर्सद्वारे प्रचार प्रसिद्ध करण्यात आली. तसेच गावामध्ये माहिती सांगण्यात आली की संचारबंदी व जमावबंदी असल्यामुळे कुठे एकत्र जमा करू नका किंवा कुठे जाण्यास बंदी आहे. तसेच आम्ही गावामध्ये गृहभेटी देण्यात आल्या आणि कोरोनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मुंबई, पुणे व परराज्यातून जे व्यक्ती गावामध्ये आले त्यांची माहिती घेऊन त्यांचे तसे आम्ही रिपोर्टद्वारे पंचायत समिती, तहसीलदार यांच्या कळवलेले आहे. तसेच गावामध्ये आम्ही सॅनिटायझरचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच मेडिसिन वाटप करण्यात आलेलं आहे आणि निर्जंतुकीकरण करण्यासाठी गावामध्ये फवारणी धोरणे आम्ही ग्रामपंचायतमार्फत करण्यात आलेली आहे. तसेच बँक ऑफ इंडियामार्फत आम्ही अन्नधान्य वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये बोदवडे येथे सुद्धा अन्नधान्याचं वाटप करण्यात आले आहे. काही संस्थेमार्फत आम्हाला त्यासाठी मदत करण्यात आलेली होती.
मी विवेक विजय पालांडे, ग्रामपंचायत आचोळी सरपंच. ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही कोरोनाच्या बाबतीत जो जगावरती पूर्ण संकट आलेलं आहे त्याची प्रसिद्धी आम्ही आज गेले आज एक महिना 15-20 दिवस झालेले आहेत. 20 दिवसापासून आम्ही लोकांपर्यंत घरोघरी बॅलेट पेपरने वाटून त्यांना आवाहन केलेलं आहे की कोणताही कोणीही घरामधून बाहेर पडू नका किंवा कोणीही कुठेही जाण्याचा हे करू नका. त्यानंतर आम्ही सार्वजनिक ठिकाणी कोणतेही कार्यक्रम किंवा उत्सव कोणताही हे करू नका असं आवाहन करून ग्रामपंचायतमार्फत सर्वांना आम्ही बॅलेट पेपर किंवा हे केलेलं आहे. त्यानंतर आम्ही कोरोनापासून जे काही हे आहे, किटाणू जे पसरणार असतील त्यामार्फत आम्ही सॅनिटायझर वाटप केलेलं आहे. सॅनिटायझर वाटप करून आम्ही पूर्ण गावाला सॅनिटायझर वाटप केला. त्याच्यानंतर आम्ही पुणे मुंबईवरून जे आले होते त्यांचं आम्ही पूर्ण रजिस्टर बनवून तहसीलदारांपर्यंत पोच केलेला आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडियामार्फत आम्ही सर्व काही हे होत्या, निराधार महिला होत्या, त्यांना आम्ही त्यांच्यामार्फत धान्य वाटप केलेलं आहे.
नमस्कार, मी सपना शांताराम पार्टे, ग्रामपंचायत आचलोली. मी आशा सेविका म्हणून काम करते. आशा सेविका म्हणून काम करते. हे कोरोनाबाबत जे सगळ्या जगभर पसरलेला आहे. त्या बाहेरून परराज्यातून, पुणा मुंबईवरून आलेले सर्व व्यक्ती, त्यांच्या आम्ही घरोघरी जाऊन प्रत्येकांची रजिस्टर तयार करून प्रत्येकांची माहिती घेतलेली आहे. त्यांचं रोजच्या रोज जाऊन आम्ही अहवाल घेतो, सर्दी खोकला ताप आहे का. आणि आमच्या ग्रामपंचायतमार्फत सॅनिटायझर वाटप करून प्रत्येकाला घरोघरी जाऊन जनजागृती करून कसं ते वापर करायचं आणि मास्क कसा वापरायचा, मास्क तोंडाला लावून बाहेर कोणी पडायचं नाही, मास्क लावूनच वारंवार हातावर सॅनिटायझरचा वापर करायचा आणि मास्क लावूनच घराबाहेर पडायचं आणि जास्त घराबाहेर पडू नका असं प्रत्येकाला सांगितलं आहे. किशोरवयीन मुलींनी जास्त बाहेर फिरू नये आणि सगळ्यांनी घरामध्येच राहण्याचं प्रत्येकाला सांगितलं आहे.
मी धनश्री शशिकांत जंगम, ग्रामपंचायत आचलोली सदस्य.
मी अनिल रमेश मोरे, ग्रामपंचायत कर्मचारी, आचलोली. आम्ही कोरोना कोविडबाबत ग्रामपंचायत मार्फत प्रत्येक घरोघरी जाऊन गृहभेटी दिल्या. प्रत्येकाला त्याबाबत कशी दक्षता बाळगावी याचे प्रत्येकाला एक हँडबिल दिलं, माहितीपत्रक देण्यात आलं. तसेच प्रत्येक घरोघरी आम्ही जी सॅनिटायझर फवारणी केली आहे घरोघरी, त्यानंतर सॅनिटायझर वाटप केलं. त्यानंतर जे मुंबई पुण्यावरून जी लोक गावामध्ये आली ते प्रत्येकाला गृहभेटी देऊन आशा सेविका, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक हे सर्व गावातील कमिटी आम्ही जाऊन प्रत्येकाच्या घरी त्यांची प्रत्येकाची माहिती घेतली. कोण म्हणजे आरोग्याबाबत त्यांची तपासणी केली. तसेच त्यांना 14 दिवस घराबाहेर पडू नये अशी प्रत्येकाला विनंती करून आम्ही त्यांना सांगितलं.